एक सत्य घटना, बदलापूर अत्याचार. ही घटना आहे बदलापूरची. बदलापूरमध्ये एक सुखी कुटुंब राहत होते. त्यांना एक सुंदर चार वर्षाची मुलगी होती. त्यांना वाटले की घरात मुलगी आली म्हणजे लक्ष्मी आली. पुढे या लक्ष्मीचे काय झाले नक्की ऐका. मुलगी लहानाची हळूहळू मोठी होत गेली. आपल्या मुलीला चांगले संस्कार द्यावे, चांगले शिक्षण द्यावे यासाठी प्रत्येक पालकच धडपड करत असतो. या देखील पालकांनी आपल्या मुलीला जवळच असणाऱ्या एका नामांकित शाळेत टाकलं होतं, जिथे त्यांच्या मित्राची मुलगी पण शिकत होती. तिचे वय होते सहा वर्ष. अगोदर ही मुलं शाळेत जाण्यासाठी नाटक करतात, पण मात्र एकदा की मित्रमैत्रिणींची सवय झाली की हे न चुकता रोज शाळेत जातात. शाळेतून घरी आल्यावर ही मुलगी आपल्या आईवडिलांना शाळेतील गमती जमती सांगायची. छान मध्यमवर्गीय कुटुंब होतं त्यांचं. त्यांनी आपल्या मुलीला काही कमी पडू दिले नाही. दोन महिन्यापासून मुलगी आनंदाने शाळेत जात होती. पण गेल्या आठ दिवसात त्यांना आपल्या मुलींमध्ये बदल जाणवायला लागले. त्यांची मुलगी सकाळी ज्या उत्साहाने उठून शाळेत जायसाठी तयार व्हायची ती आता होत नव्हती. माहीत नाही या आठ दिवसात तिला काय झाले होते. ती तिला शाळेत जाणे पसंत नव्हते. मग तिच्या आई म्हणायची की बाळा, शाळेत नाही गेली तर कसं होणार, तू कशी शिकणार आणि शिकून तुला काहीतरी बनायचं आहे ना. असेच एक दोन दिवस गेले. ती मात्र खूप नाराज राहायची. घरी आल्यानंतर सुद्धा ती जास्त बोलायची नाही. झोपेतसुद्धा तिला तो भयानक प्रसंग समोर आला की ती हात झटकायची. तिच्यामधील हा बदल बघून तिच्या आईवडिलांना काळजी वाटू लागली. काही दिवसांपासून आपली मुलगी असंच वागत आहे असं तिची आई म्हणायची. शाळेत जायला सुद्धा ती नकार देते आहे. नुसतं घरी राहण्याचा हट्ट करते. कोणता तरी दादा तिला मारतो म्हणे. मला तर कळतच नाही आपल्या मुलीला नेमकं काय झालं आहे, अशी तिची आई तिच्या वडिलांना सांगते. आता नवरा बायको दोघेही ठरवतात की आपण शाळेत जाऊन शाळेच्या प्रिन्सिपलला भेटायचं आणि विचारायचं की एवढ्यात आमची मुलगी शाळेत जायला साफ नकार देत आहे. तिला कोणी शाळेत मारहाण तर नाही करत ना, किंवा तिला कोणी धाक तर दाखवत नाही ना, हे सर्व ते त्या शाळेच्या प्रिन्सिपलला विचारतात. दोघेही नवरा बायको शाळेत गेले आहे म्हणून त्या दिवशी तिचे आजोबा तिला शाळेतून घरी आणतात. मुलगी चालताना आपले पाय बाजूला घेऊन चालत होती. तिला धड चालताही येत नव्हतं. आपली नात अशी पाय करून का चालते असा विचार तिच्या आजोबांना सुद्धा आला आणि ते तिच्या आईवडिलांना सांगतात. त्या दिवशी मुलगी थोडी घाबरतच शाळेतून आली. त्यांनी मुलीला खाली बसवलं आणि तिला प्यायला पाणी दिलं. पण त्या मुलीला काही सांगता येत नव्हतं की आपल्यासोबत नेमकं काय झालं आहे.
तिला रात्री खूप ताप चढला होता. आपल्या मुलीसोबत असं काय झालं होतं हे काही तिच्या आईवडिलांना कळेना. म्हणून काही झालं तरी उद्या शाळेत जाऊन तिच्या शिक्षकांशी बोलायचं असं त्यांनी ठरवलं. त्याही रात्री मुलीने आपले हात इकडे तिकडे झटकले. या आठ दिवसात तिच्या आईने जरी तिला हात लावला तरी ती आईचाही हात झटकून टाकायची. दुसऱ्याही दिवशी तसंच झालं. आता तिच्या आईवडिलांना जास्तच टेन्शन यायला लागले. ती आपल्या आजोबांसोबत खेळत असताना आपल्या आजोबांना सांगते, आजोबा, माझ्या लघवीच्या ठिकाणी खूप दुखत आहे. ती गोष्ट तिचे आई वडील देखील ऐकतात आणि आपल्या मुलीसोबत शाळेत काहीतरी नक्कीच झाले आहे हा प्रश्न त्यांना सतावत राहतो. ते आईबाप तिच्या शाळेत शिकणाऱ्या सहा वर्षाच्या मुलीच्या वडिलांना फोन करतात. आमची मुलगी शाळेत जाण्यासाठी त्रास देत आहे, काही दिवसापासून विचित्र वागत आहे, असा हा मित्र आपल्या दुसऱ्या मित्राला सांगतो. तिकडूनही त्या मित्राकडून असाच दावा असतो की आमची देखील मुलगी शाळेत जायला घाबरत आहे आणि शाळेत जायच्या नावाने ती रडत राहते. मला शाळेत जायचं नाही, शाळेत जायचं नाही असंच म्हणते. आता मात्र त्यांच्यात नाकातोंडात पाणी शिरतं आणि ते आपल्या दोन्ही मुलींना घेऊन डॉक्टरांकडे जातात. तेव्हा ते डॉक्टर असं काही सांगतात की त्या दोन्ही मित्रांच्या पायाखालची जमीनच सरकते. अतिशय लाजीरवाणं कृत्य तुमच्या या दोन मुलीसोबत झालं आहे असे डॉक्टर सांगतात. त्यांचा त्यांच्या कानावर विश्वासच बसत नाही, कारण त्या डॉक्टरांनी तुमच्या मुलीवर कुणीतरी अत्याचार केला आहे, त्यांच्यावर कुणीतरी बलात्कार केला आहे असे सांगतात. आता मात्र काय बोलावं आणि काय करावं हेच नेमकं त्या पालकांना समजेना. ते तसेच आपल्या मुलींना घेऊन शाळेत निघतात. शाळेत जाता जाता हे आई वडील आपल्या मुलींना विचारतात. तेव्हा ती मुलगी म्हणते की माझ्यासारखा त्रास या दीदीला सुद्धा होतो, तो दादा या दीदीला सुद्धा असंच करतो, मला देखील इकडे तिकडे हात लावतो. आता ते आई वडील एकमेकांकडे बघतात आणि कोणता दादा आहे म्हणून विचारतात. तेव्हा त्या लहान मुली काठीवाला दादा असं त्याचं नाव सांगतात. त्यांचे आई वडील घाबरून जातात. आई वडील शाळेत गेल्यावर त्यांच्या प्राध्यापकांना विचारतात की आमच्या मुलीसोबत शाळेत काहीतरी होत आहे. एवढ्यात पंधरा दिवसातील सी सी टी व्ही फुटेजसुद्धा गायब होतात शाळेतील. त्या वडिलांनी सोबत आणलेले डॉक्टरचे रिपोर्ट त्या प्राध्यापकांना दाखवतात. ती प्राध्यापक एक स्त्रीच असते, पण ती काही ऐकत नाही.
ती प्राध्यापक म्हणते की कदाचित तुमची मुलगी सायकल चालवत असेल आणि त्याच्यामुळे तिलाही जखम झाली असेल. आता मात्र त्यांचे आई-वडील खूप चिडतात. आमच्या मुलींकडे सायकलच नाही आणि तिला सायकल देखील चालवता येत नाही. मग तिच्या गुप्तांगात आतमध्ये एक इंच असलेली जखम कशाची आणि तुमच्या शाळेत कोणता मुलगा आला आहे तो मुलींना वॉशरूममध्ये घेऊन जातो. तेव्हा अक्षय शिंदेचं नाव समोर येतं. त्या मुली शाळेतील सफाई कामगाराला बघून घाबरतात, आपल्या आईवडिलांच्या मागे लपतात. ह्या आईवडिलांचा आवाज कुठेतरी शाळा दाबण्याचा प्रयत्न करत आहे हे त्यांच्या आईवडिलांच्या लक्षात येते. पण हे आईवडील घाबरणारे नव्हते. शाळेतील प्रिन्सिपल यावर काही तोडगा काढणार नाही किंवा हे खरंच आहे हे शोध लावणार नाही हे आता पालकांच्या लक्षात आलं आणि त्यांनी थेट पोलीस स्टेशन गाठलं. शाळेचे प्राध्यापक देखील एक स्त्री होती, तरीही तिने अजिबात या गोष्टीचे गांभीर्य पाळले नाही. तिचे आई वडील पोलीस स्टेशनला गेल्यावरही पोलीस कंप्लेंट घेऊन द्यायला तयार नव्हते. इतक्या छोट्या मुली आहेत, त्यांनी पोलिसासमोर सुद्धा त्या डॉक्टरांचे रिपोर्ट सादर केले. आता ती पोलीस मॅडम या छोट्या मुलींना प्रश्न विचारायला सुरुवात करते. पोलिसांचे कपडे बघून त्या मुली घाबरतात. तेव्हा त्या मॅडमने आपले पोलिसाचे कपडे बदलून नॉर्मल साधे कपडे घातले आणि त्या मुलीला प्रश्न विचारायला सुरुवात केली. त्या मुलींना तुम्हाला कोण त्रास देत आहे का असे विचारल्यावर त्यांनी सांगितलं की शाळेत एक सफाई कामगार आहे, तो आम्हाला त्रास देतो. तो शरीराला कुठेही हात लावतो, गुदगुल्या करतो, शरीराला तो इकडे तिकडे हात लावतो, सू करायच्या ठिकाणी खूप दुखतं आम्हाला. दोन्ही मुलींचे बोलणे ऐकून ती महिला पोलीस म्हणते की कदाचित तुमची मुलगी शाळेत सायकल खेळत असेल आणि म्हणून ही जखम झाली असेल. म्हणजे शाळा आणि पोलीस स्टेशन एकमेकांसोबत कॉन्टॅक्टमध्ये होते हाच प्रश्न इथे मोठा उभा होतो. आईवडिलांच्या अथक प्रयत्नानंतर पोलीस त्यांची तक्रार घ्यायला तयार होतात आणि आरोपी अक्षय शिंदे त्या शाळेचा सफाई कामगार कर्मचारी आहे आणि त्यांनीच या दोन मुलींवर लैंगिक अत्याचार केले होते असे सिद्ध झाले. ज्या शाळेत ही घटना घडली ती मुंबईच्या बदलापूरमध्ये नामांकित शाळा आहे. या दोन मुलींवर लैंगिक अत्याचाराचा प्रकार चौदा ऑगस्ट रोजी याच शाळेत समोर आला. या प्रकरणाच्या खोलीत गेल्यानंतर या दोन्ही मुलींसोबत लैंगिक अत्याचार होत असल्याचे त्यांच्या पालकांच्या लक्षात आले आणि त्यांनी आवाज उठवला. रेल्वे रोको हे आंदोलन सुद्धा केले. पूर्ण बदलापूर त्यांच्यासोबत होतं. शेवटी घाबरून पोलिसांनी अक्षय शिंदे या नराधमाला अटक केली. एवढे अमानुष कृत्य करणारा हा अक्षय शिंदे कोण आहे?
अक्षय हा कर्नाटकातील गुलबर्गा या गावातील आहे. पण अक्षयचा जन्म बदलापूर येथील खरवई गावात झाला. त्याचे शिक्षण दहावीपर्यंत झाले होते. अक्षय शिंदे बदलापूर येथील एका शाळेत शिपाई कामगार आहे. अगोदर एका इमारतीत तो वॉचमन म्हणून काम करत होता. एका कंपनीमार्फत त्याला या आदर्श शाळेत शिपाई म्हणून लागला होता, जिथे त्याचे संपूर्ण कुटुंब साफसफाईचे काम करत. त्याच्या घरात त्याचे आई-वडील, त्याचा भाऊ आणि भावाची बायको असे कुटुंब आहे त्याचे. अक्षयचे तीन लग्न झाली आहेत, मात्र तीनही बायका त्याला सोडून गेल्या आहेत असे त्या शेजाऱ्यांनी सांगितले. तो त्या बायकासोबत पण असेच गैरवर्तन करत असेल म्हणून त्याच्या व्यवहाराला कंटाळून त्याच्या बायका गेल्या असे शेजाऱ्यांनी सांगितले, असं त्या शेजाऱ्यांचं म्हणणं होतं. अक्षय पहिल्यापासूनच डोक्याने जरासा वेडा आणि कमजोरच होता. त्याला एक छातीचा आजार देखील आहे. तो नेहमी त्याच्यावर औषधोपचार म्हणून गोळ्या आणि औषध घेत असतो. त्याच्या कुटुंबाला सुद्धा त्याच्या जाचाचा सामना करावा लागला आहे. अक्षय शिंदे यांनी या लहान मुलीसोबत जे काही केले त्याचा कोणताही प्रकार घडला नाही असा दावा त्याचे कुटुंब करतात. त्यात अक्षयची फसवणूक होत आहे असे त्याचे आईवडील म्हणत आहे. अक्षय शिंदेवर दोन लहान मुलींना बाथरूममध्ये जाऊन लैंगिक शोषण करण्याचा आरोप आहे आणि हा आरोप गैर आहे असे त्याच्या आईवडिलांचं म्हणणं आहे. पण त्याच्या आईवडिलांच्या म्हणण्यानुसार जर त्यांचा मुलगा चांगला असता तर त्याच्या तीनही बायका त्याला सोडून का गेल्या असत्या, हाच मोठा प्रश्न उभा आहे. व्हिडिओ आवडल्यास समोर शेअर नक्की करा. धन्यवाद.